सन 2016 ते 2021 दरम्यान कळवण पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या निवाणे ग्रामपंचायत मधील पेसा अंतर्गत व शासकीय योजनेतील निधीचा लाखो रुपयांचा अपहार केल्याप्रकरणी निवाणे ग्रामपंचायत येथील ग्रामसेवक भास्कर पुंजाराम बागुल, वय वर्ष 50, राहणार अभोणा, तालुका कळवण, तत्कालीन सरपंच बेबीबाई शिवाजी सोनवणे, वय वर्ष 57, राहणार निवाणे, तालुका कळवण, तसेच पेसा अध्यक्ष यशोदाबाई विठोबा माळी, वय वर्ष 65, राहणार निवाणे, तालुका कळवण या तिघांविरोधात 14 ऑगस्ट 2024-23 रोजी कळवण पोलीस ठाण्यात 30,49,894 रुपयाचा अपहार केल्याप्रकरणी युवराज सयाजी सोनवणे, वय वर्ष 32, विस्तार अधिकारी, पंचायत समिती कळवण, राहणार फुलाबाई चौक, कळवण यांच्या फिर्यादीवरून तक्रार दाखल करण्यात आली होती. त्याच अनुषंगाने दिनांक 6 जुलै रोजी वरील तिघा आरोपींना कळवण पोलिसांनी अटक करून माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्याकडे 3 दिवस पोलीस कोठडी रिमांड मिळण्याकरिता विनंती केली आहे. आरोपींना पोलीस कोठडी रिमांड मिळण्याची कारणे पुढील प्रमाणे पोलिसांनी दिलेली आहे. सदर आरोपी नोकरीस व सरपंच पेसा सदस्य असताना मूल्यांकने व ठराव ग्रामपंचायत निवाणे येथे दप्तरी मिळून आले नाहीत, त्याबाबत आरोपीकडे विचारपूस करणे आहे. आरोपी ग्रामसेवक यांनी 2017 ते 2018 या कालावधीत ग्रामनिधी व ग्रामीण पाणी पुरवठा निधीच्या कराच्या रकमा वसूल केल्या होत्या. त्या रकमा पोटकिर्द व रोख वहीत जमा न करता कमी जमा केल्या असून सदरचे पैसे त्यांनी कोठे खर्च केले त्याबाबत विचारपूस करणे आहे. सदर 2017 ते 2021 पर्यंत रेकॉर्ड निवाणे येथे उपलब्ध नाहीत. सदर गुन्ह्यातील महत्वाचे पुरावे असून त्याबाबत आरोपींकडे विचारपूस करून ते जप्त करणे आहे. गुन्ह्यात अपहरण झालेले रक्कम आरोपींनी कशा पद्धतीने अपहार केले, तसेच सदरचे पैसे खोटे आहेत व खर्च कसे झाले याबाबत सखोल तपासणी करणे आहे. सदर गुन्ह्यातील अपराची रक्कम वाढण्याची शक्यता दिसून येत असल्याने आरोपींकडे विचारपूस करणे आहे. सदरचा गुन्हा आरोपींनी संगनमताने केला असून त्या आरोपीसोबत आणखी इतर लोक अपहारात सहभागी असल्याची शक्यता आहे. त्याबाबत आरोपींकडे विचारपूस करणे आहे. तसेच सदर गुन्ह्यातील शासकीय अपहाराची रक्कम आरोपीकडून जप्त करणे आहे. या कारणास्तव वरीलपैकी तिन्ही आरोपींना आजपासून 3 दिवस पोलीस कोठडी रिमांड मंजूर होण्याची विनंती कळवण पोलिसांनी केली आहे. या अपहाराचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली कळवण पोलीस करीत आहे. दरम्यान निवाणे ग्रामपंचायतच्या भ्रष्टाचार प्रकरणी तिन्ही आरोपींना अटक केल्याप्रकरणी कळवण तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणात कळवण पंचायत समितीचे अजून काही मोठे मासे गळाला लागण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. Lokshastranews साठी विशेष प्रतिनिधी, कळवण.